नमस्कार मंडळी, अभिनेता मंदार हा मराठी मालिका विश्वातील लोकप्रिय अभिनेत्यांपैकी एक आहे. सुख म्हणजे नक्की काय असतं या मालिकेत जयदीपची भूमिका साकारून तो घराघरात पोचला. या मालिकेतून प्रेक्षकांच्या मनावर गारूड घातल्यानंतर मंदार पुन्हा नव्या भूमिकेतून रसिकांच्या भेटीला आला. कोण होतीस तू काय झालीस तू या लोकप्रिय मालिकेत तो आता यश धर्माधिकारी ही भूमिका साकारतो आहे, तर गिरिजा प्रभू कावेरी हे पात्र वठवते आहे. मात्र फार कमी लोकांना माहीत असेल की मंदारच्या खऱ्या आयुष्यातील पार्टनर म्हणजे त्याची पत्नी देखील एक अभिनेत्री आहे. मंदारच्या पत्नीचं नाव मतिका शर्मा आहे. देवो के देव महादेव या मालिकेत ती महत्त्वाच्या भूमिकेत पाहायला मिळाली. देवो के देव महादेव या मालिकेत ती महत्त्वाच्या भूमिकेत पाहायला मिळाली. मंदारची पत्नी मतिका खूपच सुंदर दिसते. या जोडप्याला दोन मुलं देखील आहेत.